नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत व्हिडिओ भाग क्रमांक 31 ए सर्वोत्कृष्ट विकल्प निवडून वाक्य पूर्ण करणे. इयत्ता 5वी शिष्यवृत्ती मराठी प्रथम भाषासाठी हा व्हिडिओ बघत आहोत. चला तर सुरुवात करूया. ई सर्वोत्कृष्ट विकल्प निवडून वाक्य पूर्ण करणे. लक्षात ठेवा, या वाक्याचे अर्थ लक्षात घेऊन काळजीपूर्वक वाचन करा. सर्वच उत्तरे व्याकरणदृष्ट्या बरोबर असू शकतात. अशा वेळी सर्वोत्कृष्ट विकल्प पर्याय निवडा. तर सुरुवात करूया. प्रश्न पहिला, पुढे दिलेल्या प्रत्येक वाक्यातील सर्वोत्कृष्ट विकल्प निवडून वाक्य पूर्ण करा आणि योग्य उत्तराच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. यामधला पहिला प्रश्न आहे, सर्व सरदार आपापल्या रिकामी जागानुसार दरबारात उभे होते. पर्याय हे आहेत पहा. ए रंगा, बी उंची, सी दर्जा आणि डी आहे वर्गा. तुमचा टाइम सुरू. तर सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न पाहूया. यामधला दुसरा प्रश्न आहे, बाबा आमटे यांनी महारोगेची सेवा केली, त्यामुळे त्यांना लोकांचा रिकामी जागा मिळाला. पर्याय हे आहेत पहा. ए हेवा, बी आदर, सी पैसा, डी दुवा. तुमचा टाइम सुरू. आपण अधिकाधिक सराव केल्यामुळे लक्षात राहू शकते आणि म्हणून पर्याय डी हे अगदी बरोबर आहे, दुवा. पुढचा प्रश्न आहे प्रश्न तिसरा. यामधला सर्वच वस्तूंच्या वाढवणाऱ्या किमती हे सरकारला महागाई रोखण्यात आलेल्या अपयशाचे रिकामी जागा आहे. पर्याय हे आहेत बघा. ए द्योतक, बी पातक, सी लक्ष आणि डी आहे जातक. तुमचा टाइम सुरू. तर यामधला ए हे पर्याय अगदी बरोबर आहे, द्योतक. पुढचा प्रश्न बघूया, चौथा प्रश्न यामधला, त्या किरणात रात्रीच्या वेळी एकटे जाण्यास कोणी रिकामी जागा नसे. पर्याय हे आहेत पहा. ए विचारात, बी सावध, सी धजावत आणि डी आहे धडपडत. तुमचा टाइम सुरू करूया. तर यामधला सी हे पर्याय अगदी बरोबर आहे, धजावत. पुढचा प्रश्न पाहूया. यामधला हा पाचवा प्रश्न आहे, तो अटल चोर रिकामी जागा खोटे बोलण्यात पटाईत होता. पर्याय हे आहेत पहा. ए खूप, बी दांदात, सी भरपूर आणि डी आहे स्पष्ट. तुमचा टाइम सुरू करूया. कोणता पर्याय अचूक असेल त्या पर्यायाला गोल करून रंगवायचा आहे.
तर यामधला बी हे पर्याय अगदी बरोबर आहे, दांदात. पुढचा प्रश्न सहावा प्रश्न यामधला, कोवळ्या वयात जर योग्य मार्गदर्शन लाभले आणि यश मिळत गेले तर मुलांच्या कर्तबगारीला रिकामी जागा फुटतात. पर्याय हे आहेत बघा, ए कुंभ, बी अंकुर, सी धुमारे आणि डी आहे फाटे. तुमचा टाइम सुरू करूया. कोणतं पर्याय यामधलं अचूक असेल ओळखा पाहू. तर यामधला हा सी पर्याय अगदी बरोबर आहे, धुमारे. पुढचा प्रश्न सातवा प्रश्न यामधला, अगदी नीट काळजीपूर्वक प्रश्न वाचा. बिकट वाट वहिवाट नसावी, रिकामी जागा मार्गा सोडू नको. पर्याय हे आहेत बघा, ए धोपट, बी वाकड्या, सी वाईट आणि डी आहे उंच. तुमचा टाइम सुरू करूया. पर्याय हे एकसारखेच असतात, अचूक पर्याय निवडून तुम्हाला योग्य उत्तर मिळवायचं आहे. ए पर्याय बरोबर आहे, धोपट. पुढचा प्रश्न आहे यामधला आठवा, हाती घेतलेले काम पूर्ण झाले तेव्हा त्याने सुटकेचा रिकामी जागा टाकला. पर्याय हे आहेत पहा, ए श्वास, बी उच्छ्वास, सी सुस्कारा आणि डी आहे निश्वास. तुमचा टाइम सुरू करूया. कोणता पर्याय अचूक असेल? नेहमी नेहमी सराव केल्यामुळे अधिक लक्षात राहू शकते. पर्याय डी अगदी बरोबर आहे, निश्वास. पुढचा प्रश्न पाहूया. यामधला हा नववा प्रश्न आहे, निढळाच्या रिकाम्या जागा पैसा उधळताना मनाला त्रास होतो. पर्याय हे आहेत बघा, ए घामाचा, बी कर्माचा, सी रक्ताचा आणि डी आहे मेहनतीचा. तुमचा टाइम सुरू करूया. तर यामधला ए हा पर्याय अगदी बरोबर आहे, घामाचा पैसा उधळताना मनाला त्रास होतो. पुढचा प्रश्न पाहूया. यामधला हा दहावा प्रश्न आहे, रिकामी जागा आनंद मिळवण्यासाठी मनही तसेच निर्मळ असावे लागते. पर्याय हे आहेत पहा, ए स्वच्छ, बी मोठा, सी निरामय आणि डी आहे शांत. तुमचा टाइम सुरू करूया. तर यामधला हा सी पर्याय बरोबर आहे, निरामय मन असावं लागते. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न यामधला हा 11वा प्रश्न आहे, उलट सुलट शंका कुशंका उपस्थित करून विषयाला रिकामी जागा फोडण्याची त्याची ही जुनी सवय आहे. पर्याय हे आहेत पहा, ए काटे, बी लाकडे, सी फाटे आणि डी आहे वाटे. तुमचा टाइम सुरू करूया. प्रश्न नीट वाचून पर्याय सुद्धा काळजीपूर्वक आपल्याला निवडायचं आहे. पर्याय सी हे अगदी बरोबर आहे, फाटे फोडण्याची त्याची जुनी ही सवय आहे. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न 12वा आहे यामधला, परमेश्वराची कृपा म्हणून मी त्या संकटातून थोडक्यात रिकामी जागा. पर्याय हे आहेत बघा, ए सुटलो, बी निघालो, सी सटकलो आणि डी आहे बचावलो. पर्याय हे तुमचा टाइम सुरू करूया.
यामधला पर्याय डी हे अगदी बरोबर आहे, बचावलो. पुढचा प्रश्न आहे, या प्रश्नामधला 13वा प्रश्न आहे, वसंत ऋतूत फळाफुलांचा रिकामी जागा असतो. पर्याय हे आहेत बघा, ए थाट, बी बहर, सी कहर आणि डी आहे कहर. तुमचा टाइम सुरू करूया. तर यामधला बी हे पर्याय अगदी बरोबर आहे, बहर असतो. पुढचा 14वा प्रश्न यामधला बघूया आपण. चंद्राच्या मंद प्रकाशात समुद्र किनाऱ्यावर बसून समुद्राची रिकामी जागा ऐकणे हा विलक्षण अनुभव असतो. पर्याय हे आहेत बघा, ए गाज, बी बाज, सी गाणी आणि डी आहे सळसळ. तुमचा टाइम सुरू करूया. प्रश्न नीट वाचायचा आहे काळजीपूर्वक आणि पर्याय सुद्धा काळजीपूर्वक सोडवायचा आहे. यामधला पर्याय ए हे बरोबर आहे, गाज ऐकणे हा विलक्षण अनुभव असतो. पुढचा प्रश्न आहे यामधला 15वा प्रश्न, आजूबाजूच्या अनेक गावांमधील वाड्यांमधील रिकामी जागा मल्ल जत्रेतील कुस्तीच्या सामन्यात सहभागी होतात. पर्याय हे आहेत बघा, ए बहरलेले, बी बरबटलेले, सी कसलेले आणि डी आहे भरलेले. तुमचा टाइम सुरू करूया. 16वा यामधला पुढचा प्रश्न बघायचा आहे आपल्याला. तर यामध्ये सी हा पर्याय अगदी बरोबर आहे, कसलेले. पुढचा प्रश्न बघूया 16वा. आमच्या शाळेला 25 वर्षे पूर्ण झाली म्हणून आम्ही रिकामी जागा महोत्सव साजरा केला. पर्याय ए हिरक, बी सुवर्ण, सी अमृत आणि डी आहे रजत. पर्याय अचूक ओळखायचा आहे. तुमचा टाइम सुरू झालेला आहे. तर यामधला डी हे पर्याय अगदी बरोबर आहे, रजत. यामधला 17वा प्रश्न बघा, संकट आले तर रिकामी जागा. पर्याय हे आहेत पहा, ए पळून जावे, बी दुःख करीत बसावे, सी डगमगू नये आणि डी आहे आनंदी राहावे. तुमचा टाइम सुरू करूया. यामधला सी हे पर्याय अगदी बरोबर आहे, डगमगू नये. पुढचा 18वा प्रश्न यामधला, बाळाला झोपवताना आईने त्यास रिकामी जागा. पर्याय हे आहेत बघा, ए मारले, बी धोपटले, सी उठवले आणि डी आहे थोपटले. तुमचा टाइम सुरू करूया. प्रश्न नीट वाचून पर्याय सुद्धा काळजीपूर्वक वाचून निवडायचा आहे. तर यामधला पर्याय डी हे अगदी बरोबर आहे, थोपटले. प्रश्न 19वा आहे यामधला शेवटचा प्रश्न आहे, उतरणीवरून वाहणारे पाणी फार रिकामी जागा. पर्याय हे आहेत बघा, ए आवाज करते, बी संत वाहते, सी आहे पसरते आणि डी आहे आवाज करीत नाही. तुमचा टाइम सुरू.
अगदी अचूक पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. तर ए हे पर्याय अगदी बरोबर आहे, आवाज करते. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारचे विविध नवनवीन शिष्यवृत्तीचे आणि नवोदयाचे व्हिडिओ पाहण्यासाठी न्यू एज्युकेशन या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवा. धन्यवाद.